सर, नाटक, फिल्म्स, वेब सिरीज, इव्हेंट्स कुठे नाही आहात सर आपण?
ती खुर्ची घ्यायची म्हणून. माझी वडापावची गाडी नाही आहे, ती आपण टाकू यावर्षी.
सर, पण तुमचं फूडचं हे पण आहे आता एक.
हो, पण वडापावची गाडी नाही.
अरे, तीही कदाचित लवकरच बघायला मिळेल.
नाही.
पण सर, फारच तुम्ही गेल्या सिनेमात पण जुनं फर्निचर पण आम्हाला खूप आवडला होता. तुमचं काम कायमच आम्हाला भावतं, आवडत आलंय. या सिनेमाबद्दल काय सांगाल? आणि रेणुका ताईसोबत तुमची जोडी पहिल्यांदाच आम्हाला दिसतीये, तर
काय असतं की आपलं एक विश लिस्ट असते ना, तशी माझी विश लिस्ट तिच्यावर काम करायची एकोणीसशे किती 90 साली होती.
दोघेही तुम्ही
म्हणजे पण त्यावेळेला चंदूला वाटलं आम्ही काही बरे काम करत नाही म्हणून मला चंदूने घेतलं नाही नाटक. ती नाटकाची रिहर्सल ह्यांनी जेवढी अटेंड केली असेल तेवढी मी केलेली आहे. हो, पण येळकोट नावाचं नाटक.
येळकोट नावाचं नाटक.
पण एकतर हा म्हणजे मी तेजस जेव्हा आला मला भेटायला तर म्हणाला एक सिनेमा आहे, तर मी असं तयारी ठेवलेली ऐकायची काहीतरी असं इथे मार्क असलेला गुंड टाईप मिशा बिशा असलेला काहीतरी रोल ऐकवला. पण त्यांनी हा रोल ऐकवला आणि म्हटलं की खरंच मला घेतोयस तू, कारण माझं इमेज तशी नाही आहे. तो म्हणाला नाही करायची. म्हटलं ठीक आहे. मला I was very happy in fact की जरा काहीतरी वेगळं करायचा प्रयत्न. म्हणजे जुनं फर्निचर केला होता थोड्या वेळ आधीच, त्यामुळे पण एक वेगळा एक रोल देवमाणूस. आणि तेव्हा मला माहिती नव्हतं समोर कोण काम करतंय, म्हणून आम्ही बघतोय कोणतरी सरप्राईज आहे. रेणुका साहेब तर म्हटलं चला, इतक्या वर्षाची एक इच्छा पूर्ण झाली. तर it is always a place. बरं, एक त्यांनी थिएटर केलेलं असल्यामुळे मला माहिती होती ती, पण काम करण्याचं कसं, बरं मलाही काही फार कोणी ऍक्टिंगमध्ये घेत नव्हतं, आत्ता आत्ता घ्यायला लागले कारण म्हातारे कमी राहिले वाटतं हल्ली. पण thank you Tejas, कारण तू मला कन्सिडर केलंस, कारण माझ्यापेक्षा खूप चांगले ऍक्टर आहेत जो हा रोल करू शकले असते. पण त्यांनी मला चान्स दिला, I try to redeem myself. आणि रेणुकावर काय झालं, एक तर ना रेणुका खूप वर्षानंतर मराठीत काम करते आणि कसं अप्रोच करायचं, तर काही बरेचशी आपण ना नट बघतो काम केले तेव्हा आपलं एक ठरलेलं असतं आपण कसं करायचं, तिच्यावर काहीच ठरलं नव्हतं.
हो.
त्यामुळे we just went with the flow आणि इतकं नॅचरल झालं. आम्ही काही नाही, आम्ही होती त्या सिच्युएशनला फक्त रिॲक्ट करत गेलो आणि खूप मजा आली. ते वेगळं रसायन तयार झालं त्यामुळे.
पण असं आम्ही ऐकलंय की acting is all about reaction आणि त्या तुम्ही एकमेकांना अशा पद्धतीने दिल्या त्यामुळेच ते आमच्यापर्यंत इतक्या डायरेक्ट भिडतायत असं म्हणू शकतो. So sir, thank you for sharing your views about the film. आणि अर्थात मला माहिती आहे की आपल्या सगळ्या पत्रकार मित्रांना एक फोटो हवा आहे, तर तुमचा वन ऑन वन कॉन्व्हर्सेशन होण्याच्या पूर्वी आपण एक प्रेससाठी फोटो काढणार आहोत, तर मी सगळ्यांना विनंती करेल की तुम्ही
नाही नाही, ठीक आहे.
Question.
Sir, okay, all right, okay, so चालेल.
Photo नंतर घेऊया आणि हे जे काही हेडलाईट लावले ते बंद करा, मी काही दिसत
हा,
स्पॉटलाइट.
थोडे लाईट्स कमी करूयात प्लीज.
थोडे नाही सगळे.
आणि सोबती गाणं खूपच छान झालेलं आहे. तुम्ही रॉयल्टी फ्री करा, खूप रील तयार होते
रॉयल्टी फ्री.
युट्यूबसाठी, कारण की नाही तर मग त्याच्यावर कॉपीराईट पडतात आणि ब्लॉक होतो.
अच्छा अच्छा, ते प्रोड्युसर्सना सांगावं लागेल याच्याबद्दल मला तेवढं.
ते तुम्ही बोलून घ्या, बोलून घ्या, ते जास्त उपयोगी पडेल.
बर,
पालखीला पूर्ण वापरता येईल. सोबती गाणं खरंच इतकं छान आहे ऐकल्यावर, तर बऱ्याच फॅमिली याच्यामध्ये वापरते.
ओके,
फक्त ते रॉयल्टी फ्रीला टाका.
बर.
याच प्रोडक्शनचा वध हा फिल्म आहे. याच प्रोडक्शनची वध ही फिल्म आहे. तर मला असं ती फिल्म मी पण पाहिलेली आहे. तर हा कदाचित म्हणजे वधचाच बहुतेक ऑफिशियल रिमेक असावा असं मला वाटतंय. तर तसं आहे का आणि तसं असेल तर मेन्शन का नाही केलेलं या कुठेच मेन्शन ऑफिशियल
काय नाही केलं?
मेन्शन का नाही?
रिमेक?
मेन्शन का नाही केलं? महेश दादाला याच्याबद्दल बोलायचं आहे, पण एकच वाक्य मी आधी बोलतो, मग मी त्यांच्याकडे पास ऑन करतो. पहिली गोष्ट, ऑफिशियल रिमेक नाही आहे, अडॅप्टेशन आहे. त्यामुळे आता तुम्ही सगळे आले आहात तर माझी विनंती आहे की अडॅप्टेशन आणि रिमेक मधला जो फरक आहे तो आपल्या वाचकांना, प्रेक्षकांना हा तुम्ही आवर्जून समजवा की अडॅप्टेशनमध्ये मूळ संकल्पना घेऊन त्याच्यावर एक नवीन गोष्ट बांधली जाते, त्यामुळे बहुतेक करून तो नवीन सिनेमासारखा तयार होतो. ज्याचं खूप चांगलं उदाहरण आहे ओंकारा. ठीक आहे. दुसरी एक महत्वाची गोष्ट मला सांगायची आहे, पुस्तकाच्या गोष्टीवरनं जेव्हा सिनेमा बनवतो त्यालाही अडॅप्टेशनच म्हणतात. तर जसं पुस्तक आणि सिनेमा हे दोन वेगळ्या गोष्टी असतात, तसंच एक सिनेमा त्याचं अडॅप्टेशन या दोन वेगळे सिनेमे असतात. मला खात्री आहे जर तुम्ही वध बघितला असेल, त्याचं ट्रेलर बघितलं असेल आणि देवमाणसाचं ट्रेलर बघितलं असेल तर त्याच्यामध्ये पूर्णपणे तुम्हाला एक वेगळा भाग दिसेल. महेश दादाला सुद्धा याच्यामध्ये ऍड करायचं.
नाही, ऍड हे करायचंय की काय, एक साऊथ इंडियन फिल्म जेव्हा ती हिंदीत होते ना तेव्हा कोणाला काहीच प्रॉब्लेम नसतो. खूप साऱ्या फिल्म्स इकडे अडॅप्ट होऊन येतात आणि काही सांगायची गरज नसते, कारण हा ऑडियन्स वेगळा आहे. म्हणजे त्याच्यात काही फार आम्हाला काही लपवायचं नाही आणि काही फार मोठं काही क्राईमही नाही आहे तो की मी नाही सांगितलं. त्यामुळे हा सिनेमा वेगळा आहे ही याची आम्हाला खात्री असल्यामुळे कदाचित सांगितलं नसेल. अडॅप्टेशन असतं. आता काय होतं की एक आदिपुरुष नावाचा सिनेमा आला आणि आता रामायण येतोय, हरकत नाही ना, ते त्याचं विजन आहे ते, म्हणजे त्याच्यात त्यांनी सांगायलाच पाहिजे बाबा एक आदिपुरुष आलाय, तसं काही नाहीये. आणि मला वाटतं की खूप झालेत म्हणजे असे माझ्या तर पिक्चरचे खूप तिकडे गपचूप साऊथमध्ये करतो, मला सांगतही नाही. इथे निदान आपण प्रोड्युसर तरी सेम आहे, त्यामुळे मला तिकडून कळतं नंतर तुझा धक्का तिकडे झाला, तुझा हात तिकडे झाला, सांगतो नंतर येऊन सांगतात मला. तर मला वाटतं की हे खूप चांगलं अडॅप्टेशन आहे.
It is not a remake या सिनेमाचा. कारण काय आहे, हल्ली रिमेकचा जमाना गेला आहे. कारण आपल्या मराठी माणसांना मराठी सिनेमापेक्षा तमिळ, तेलुगू सिनेमे मराठीत डब केले किंवा हिंदीत डब केलेले बघायला जास्त आवडतात. त्यामुळे मग हे डबच करून केलं असतं की त्यांना समजा रिमेक करायचं असतं तर. पण हा छान अडॅप्ट केलाय आणि मला खरंच कौतुक आहे तेजसचं आणि नेहाचं, की त्यांनी खूप सुंदर अडॅप्ट केलं आपल्या मातीसाठी.
नाही, या अडॉप्शनची सुरुवात म्हणजे कशी, म्हणजे प्रोड्युसर थ्रू झाली की तुम्ही त्यांना अप्रोच झालात, कसं झालं अडॉप्टेशन ते?
अडॉप्टेशन. अडॉप्टेशनची सुरुवात प्रोड्युसरकडूनच झाली, कारण सिनेमा त्यांचाच होता. परंतु मी त्यांच्याबरोबर काम करत असल्यामुळे चर्चेतून हा विषय बाहेर आला. गोष्ट इतकी युनिव्हर्सल आहे की कुठल्याही भाषेत, कुठल्याही संस्कृतीमध्ये ह्या गोष्टीवर एक सिनेमा वेगळ्या धाटणीचा बनू शकतो. इतकी ती युनिव्हर्सल गोष्ट आहे.
रेणुकाजी, दिवसभर हसरा चेहरा आणि संध्याकाळी थोडासा फॅमिली टच, सॅड असे अनेक पिक्चर आतापर्यंत, पण या पिक्चरच्या हिशोबाने संपूर्ण जर असं इमोशनल किंवा सॅड दिली कोंडल्यासारखं नव्हतं वाटत का? जसं महेश म्हणजे की तुमच्या ह्याच्याकडे खूप आहे, ऑफ स्क्रीन तुम्ही खूप गंमत केली, पण स्क्रीनवर वाटत नव्हतं का हसरा चेहरा आणि ते एकदम डायरेक्ट मी तुम्हाला?
नाही नाही, <laughs> असं नाहीये. ती लक्ष्मी जी आहे ती फक्त रडका चेहरा एवढंच नाहीये त्या पात्र रचनेत, खूप छटा आहेत तिच्यातल्या. त्यामुळे करताना खूप इनफॅक्ट मी आनंदी होते. आणि म्हणजे अशा सगळ्या संचाबरोबर काम करायला मिळतंय ह्यामुळे मी जास्त आनंदी होते. पण लक्ष्मी असं आपण म्हणू शकत नाही की फक्त रडकी आहे किंवा हसरी आहे किंवा ह्याच दोन छटा आहेत. ते तुम्ही जेव्हा चित्रपट पाहाल तेव्हा तुम्हाला लक्षात येईल की ती निरागसही आहे, ती श्रद्धाळू आहे, ती कणखर आहे, ती हातमागावर काम करणारी आहे, ती पैसे कमवणारी आहे आणि घरातली सगळी कामं करणारी आहे. म्हणजे एक जो एक म्हणजे सोबती, अगदी म्हणजे एका देव माणसाची चांगली सोबतीण ती नक्कीच आहे. आणि जसे पती पत्नीमध्ये काही वेळा तुमचे संबंध किंवा तुमच्या एका गोष्टीबद्दल दृष्टिकोन वेगवेगळे असतात, तसा तिचाही वेगळा एक दृष्टिकोन पण आहे. म्हणजे असं नाहीये की देवमाणूस जे काही करतोय त्याच्यामध्ये ती त्याच वेळेला तशीच साथ देईलच. त्यामुळे खूप मजा आली. ते इनफॅक्ट पात्र अभिनीत करताना खूप आनंद वाटला मला. आणि मला असं वाटतंय की तुम्हाला त्या छटा नक्कीच दिसतील. फक्त एक आणि दोन अशा नाही आहेत त्याच्यामध्ये छटा.
रेणुकाताई, महेश मांजरेकर सरांसंगती काम करताना अनुभव कसा वाटला?
फारच चांगला, सुखदच अनुभव होता तो. आणि खूप म्हटलं हो, नाही बरोबर आहे.
90 पासन त्यांची इच्छा अशी राहिली होती म्हणून
आणि म्हणजे इनफॅक्ट माझी इच्छा होती, माझी अजूनही एक इच्छा आहे की त्यांनी मला दिग्दर्शन करावं मला घेऊन, तीही एक इच्छा आहे जी अपूर्ण आहे अजूनपर्यंत. पण हे म्हणजे इच्छा पूर्ती जी काय आहे त्याचं मग कधी कधी काय होतं, दुरून डोंगर साजरे, की आपली इच्छा असते आणि मग नंतर एकत्र काम केल्यानंतर एकदम वेगळंच काहीतरी अनुभवायला मिळतं. तसं झालं नाही, म्हणजे खूपच चांगला अनुभव होता. आणि आम्ही दोघंही थिएटरमधले असल्या कारणाने मला वाटतं तो अनुभव द्विगुणित झाला. कारण एक जी परंपरागत थिएटरची मंडळी असतात ती उत्स्फूर्तपणे बऱ्याच गोष्टी करतात. म्हणजे स्क्रिप्ट तर आपला आधार असतोच, पण ऑन सेट पण एक देवाणघेवाण ज्या पद्धतीची असते दोन कलाकारांमधली, ती खूप पहिल्या दिवसापासूनच सहज झाली. म्हणजे तुम्ही जो पहिला सीन पाहिलात झेंडूच्या फुलाचा, तोही उत्स्फूर्तपणेच घडला. म्हणजे तो स्क्रिप्टमध्ये तसा लिखित नव्हता. आणि त्यांनी उचललं झेंडूचं फुल आणि त्यांनी मला दिलं आणि मी म्हटलं झेंडू, आणि मग तेजस्वी त्या गुलाबवाल्याला सांगितलं की गुलाब घ्या ना असं तुम्हीच म्हणा. म्हणजे तो सगळा म्हणजे ऑन the spot रचलेला सीन आहे आणि तो इतका गोड झालाय. अशा पद्धतीनं पूर्ण चित्रपट आम्ही केला. सुबोध बरोबर पण खूप उतार चढाव आहेत या चित्रपटात, वेगवेगळ्या छटा आणि वेगवेगळ्या सीन्समध्ये वेगवेगळ्या पद्धतीची लक्ष्मी दिसते, त्यामुळे त्यात पण एक मजा होती. आणि सिद्धार्थ बोडके वगैरे सगळ्यांबरोबरच, पण महेश बरोबर सगळ्यात जास्त माझे सीन्स आहेत आणि खूप मस्त प्रवास होता लक्ष्मी केशवचा.
महेश दादा, आता पांडुरंगाचे जेव्हा आपण भूमिकेमधनं चाललेलो आहोत पंढरपूरला, तर वारीमधला आपला जो आलेला अनुभव तो सांगा.
तुमचा तुमचा अनुभव.
वारीत मी कधी गेलो नव्हतो, म्हणजे इच्छा तर दरवर्षी व्हायची की जाऊया जाऊया, कधी
महत्वाचा प्रश्न.
काय झालं, शूटिंग चालू असताना हा वारकरी आहे आणि आमचं नशीब होतं की ती परतीची वारी त्याच दरम्यान आमच्या शूटिंगच्या दरम्यान चालू होती.
चालू.
आणि मी थोडासा आळशी आहे, म्हणजे मला फार चालणं बिळणं आवडत नाही ते, आणि फिटनेस फ्रीक बिक ते वॉकिंग बिकिंग पण झालं आता तरी 66 वर्ष तग तग धरलंय न चालून पण. त्यामुळे मी ह्याला एकतर तरी सकाळी 4:30ला उठवलं त्या दिवशी आणि मग चालायचं. मी मला म्हटलं जेवढे शॉर्ट पाहिजे तेवढं मी चालणार आहे. आणि सगळं निगेटिव्ह घेऊन मी त्या वारीत चाललो. मी कमीत कमी 4 ते 5 किलोमीटर चाललो, मला कळलं पण नाही मी कसं चाललो. ती एनर्जीच वेगळी होती सकाळी सकाळी, आणि थंडीचे दिवस होते, तसं पण नाही की आणि मी म्हणजे तो ते 5 kilometre was the most comfortable walk माझ्या आयुष्यात केलेला मी. का त्याचं कारण मला आजतागायत कळलेलं नाही. मी चालत गेलो आणि ते झालं ते. कारण ते शॉट घेत गेले, म्हणजे गाडीतनं शॉट घेत होते, बाजूने धावत शॉट घेत होते. आणि मग नंतर सकाळी सकाळी तिकडे मी त्यावेळेला नेमकं थोडंसं डाएट सुरू केलं आणि मग ते 6, 6:30ला काहीतरी त्यांनी नाश्ता आणला, मिसळ होती, त्यांनीच बनवलेला. आणि मग मला ते मी मला ते समवयस्क गृहस्थ, आता वयस्कर गृहस्थ म्हणू शकत नाही ना, त्यामुळे तो मला म्हणाला की तू घ्या ना. माझा खायचा टाइम 10:30 होता. म्हटलं नाही, मी थोडं डाएट करतो. तो म्हणाला नाही, बरी हो, वाईट नाही. मला इतकं वाईट वाटलं की त्यांना वाटलं मी त्यांनी बरोबर पण खात नाही, म्हणून मी टेस्ट म्हणून घेतली आणि ती इतकी अप्रतिम होती मिसळ, म्हणजे मी उभ्या आयुष्यात इतकी चांगली मिसळ खाल्ली नव्हती. मग डाएट बेट केलं, तेल लावत म्हटलं 4-5
धन्यवाद.
लपेटली.
महेशजी.